I V F नेहमी पहिल्या सायकलमध्येच सक्सेस होतं का? ज्यावेळी पेशंट आमच्याकडे येतात आणि I V F ट्रीटमेंटची आम्ही सुरुवात करतो, तर सिंगल सायकल घेण्यापेक्षा आम्ही पेशंटला तीन सायकलचं पॅकेज प्रेफर करतो. का, हे मी एका उदाहरणाद्वारेच सांगते. आता रिसेंटली माझ्याकडे एक पेशंट सेकंड सायकलमध्ये कन्सीव्ह झाली. तिचं ज्यावेळी फर्स्ट सायकल I V एफचं आम्ही केलं, त्यावेळी एक प्रोटोकॉल जो वापरला होता त्यामध्ये एक क्वालिटी आणि क्वांटिटी तितकी चांगली मिळाली नाही. एम्ब्रिओ तिथे तिचे फार चांगल्या ग्रेडचे नाही बनले आणि पेशंट कन्सीव्ह नाही झाली फर्स्ट सायकलमध्ये. तर पहिल्या सायकलचा स्टडी करून आम्ही दुसऱ्या वेळी तिचा प्रोटोकॉल चेंज केला, तिची मेडिसिन्स, इंजेक्शन्स चेंज केले आणि यावेळी मात्र एक क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हीही बेटर मिळाले. एम्ब्रिओ क्वालिटीही चांगली बनली and she conceived in second cycle. कसं असतं, प्रत्येकाचं शरीर कुठल्या मेडिसिनला, कुठल्या प्रोटोकॉलला कसं रिस्पॉन्ड करेल हे आधी प्रेडिक्ट करता येत नाही. म्हणून कित्येक वेळा फर्स्ट सायकलमध्ये जर तुमचं वय पस्तीसच्या आत असेल तर तुम्ही चाळीस ते पन्नास टक्के अपेक्षा ठेवू शकता. परंतु जसं जसं वय वाढत जाईल तसं स्त्रीबीजाची क्वालिटीही कमी होते आणि I V एफचा सक्सेस रेटही कमी होतो. म्हणून आम्ही जनरली सांगतो की सिंगल सायकल पॅकेजसाठी न जाता तुम्ही तीन सायकल पॅकेजसाठी जर गेलात तर बऱ्याचशा लोकांना थर्ड सायकलपर्यंत रिझल्ट मिळतो. कारण कसं असतं, फर्स्ट सायकलमध्ये काय प्रॉब्लेम आला ते आम्हाला माहीत असतं आणि पेशंटची बॉडी कुठल्या मेडिसिनला कशी रिॲक्ट करते तेही आम्हाला कळतं आणि त्याचा फायदा घेऊन आपण सेकंड आणि थर्ड सायकलमध्ये इम्प्रूव्ह करू शकतो आणि म्हणून मल्टिपल I V एफची गरज लागू शकते. पहिल्याच सायकलमध्ये कन्सीव्ह व्हाल अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे.